बहुचर्चित माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवारांच्या पॅनलने एकवीस पैकी वीस जागा जिंकत सहकार बचाव पॅनल आणि बळीराजा पॅनलचा धुव्वा उडवला. राज्यातील वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी. राज्यातील वीज ग्राहकांसाठी वीज दर ठरवण्यासाठी महावितरणने दाखल केलेल्या याचिकेवर महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाने निर्णय दिला आहे. निवडणूक आयोगाविरोधातील वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची याचिका काल मुंबई हायकोर्टाने फेटाळली. आमच्या कामकाजाचा वेळ वाया गेला, असंही मुंबई हायकोर्टानं नमूद केलं आहे. पावसाळी अधिवेशनाचा मुहूर्त ठरला. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा कालावधी निश्चित झाला आहे. यंदा तीस जून ते अठरा जुलै या काळात अधिवेशन पार पडेल. आरेच्या रस्त्यावरील पन्नासहून अधिक सीसीटीव्हीचा शोध घेत पोलिसांनी पिच्छा पुरवत केली नातवाला अटक. त्वचेचा कॅन्सर असलेल्या आजीवर सध्या उपचार सुरू आहेत.